आपण पाहत आहात Action Maharashtra News.
बोल हा.
सदर सर्वांना सविनय जय भीम. या ठिकाणी विश्रांतवाडी रहिवासी संघाच्या वतीने सर्वे नंबर 112 मध्ये जे अजमेरा बोरा बिल्डरच्या माध्यमातून बेकायदेशीरपणे लोकांना बेघर केलं जात आहे, त्या प्रकरणामध्ये या ठिकाणी कालपासून एक आपल्या <clears throat> ही सर्व मागासवर्गीयांची वस्ती असल्याकारणाने, या मागासवर्गीय वस्ती असल्याकारणाने या मागासवर्गीय वस्तीला बेघर करण्याचं काम बिल्डरचं आहे. त्या बिल्डर धार्जिण्या लॉबीला पाठीशी घालण्यासाठी जे कोणी आपले दलित बांधव या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांना माझं विश्रांतवाडी रहिवासी संघाच्या माध्यमातून सांगणं आहे की आपला जो प्रमुख नेता आहे, दलित पॅन्थरचे संस्थापक मान्यवर नामदेवरावजी ढसाळ साहेब, या ढसाळ साहेबांचं एक घोषवाक्य होतं, जेथे अन्याय होईल तेथे प्रतिकार केला पाहिजे. आपण अन्याय झालेल्या लोकांसाठी आपल्याला तिथं जायचे आणि 200-300 टेम्पो भरून लोक न्यायचे ते आणि तिथं त्या वस्तीतल्या लोकांना एक धीर द्यायचे. तर आज ही वस्ती मागासवर्गीयांची असल्या कारणाने दलित पॅन्थरचे या भागातील पदाधिकारी सुखदेव तात्या सोनवणे यांना आमचं तरुण वर्गाच्या माध्यमातून सांगणं आहे की ही सर्व बांधवं ही तुमची आहेत, ही वस्ती ही तुमची आहे, दलितांची आहे, मागासवर्गीयांची आहे. तर आपण या वस्तीला हातभार लावण्यासाठी आमच्या बाजूने उभं राहून बिल्डर धार्जिना बिल्डरला धडा शिकवावा व बिल्डरच्या बाजूने उभं न राहता आमच्यावरती अन्याय जो करतो बिल्डर, त्या बिल्डरला आपण अन्यायाला प्रतिकार करावा असं विश्रांतवाडी रहिवासी संघाच्या माध्यमातून सांगतो. नाही तर याच्या पुढं विश्रांतवाडी रहिवासी संघ तीव्र आंदोलन छेडेल याची ग्वाही देतो. आणि सुखदेव तात्या सोनवणे हे या मागणीला विचार करून आमच्याबरोबर थांबतील अशी अपेक्षा ठेवतो.
मुंबईमध्ये पण काही अजमेरा बोरावर गुन्हा दाखल आहे आणि काहीतरी बोगस कामं केलेले आहेत त्यांनी. त्या इकडं पण बोगस कामं चालू आहे. हे उघडकेस कधी येणार आहे?
जर SRAचा अधिकारी असेल, भूमी जिंदगीचा अधिकारी असेल, या सर्व अधिकाऱ्यांना पाठीशी घालून, या अधिकाऱ्यांना अंधारात सर्व काही पुरवून आपल्यावरती फक्त कायद्याचा बडगा दाखवायचा आणि हे करायचं, तर ते जोपर्यंत थांबणार नाही तोपर्यंत दलित वस्ती कुठली असेल महाराष्ट्रातली, या सर्व झोपडपट्टी वस्त्यांमध्ये बेघर करण्याचं जे शासन काम करतंय, तर शासनाने बी ह्याच्यात थोडंसं दखल घेऊन, शासनाने बी ह्याच्यात थोडीशी दखल घेऊन आमच्यावरती बेघर करण्याचा जो बिल्डरनी प्रयत्न चालवला आहे, मग काल जी कुठली घनधारी लोक असतील तर ती घन, अशा घन आम्ही भरपूर पाहिल्यात. 2005 पासून या ठिकाणी पिस्टन वापरल्या, घन वापरल्या, पण त्या घन आणि पिस्टनला आम्ही भीक घातली नाही. तर ही तर कालची जी घन होती ती कबूतर मारणाऱ्याची छर्ल्यासारखी छर्ल्याची घन होती. त्यामुळे या ठिकाणी आम्ही कुठल्याही प्रकारचं काही एक शस्त्र उगारलं तरी आम्ही भीक घालणार नाही. आम्ही सर्व एकजुटीने या ठिकाणी मागासवर्गीय वस्ती उभी आहे आणि मागासवर्गीय लोक सर्व या वस्तीतले सर्व एकजूटपणाने बिल्डरला सडेतोड उत्तर देतात. तर आपण सुखदेव तात्यांनी आमच्या बरोबर यावं हीच आमची अपेक्षा आहे. एवढं या ठिकाणी सांगतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.